लघु उद्योजकाची डोक्यात गोळी झाडून हत्या, संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक परिसरातील घटना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुज M I D C परिसरात साजापूर परिसरात एका लघु उद्योजकाची डोक्यात गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. या हल्ल्यानंतर मारेकरी दुचाकीनं अंधाराचा फायदा घेत धुळे सोलापूर महामार्गावरून पसार झाले. ही घटना रात्री वाळुज M I D C परिसरातील साजापूर परिसरातील बालाजी नगरात घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सचिन साहेबराव नरोडे असं हत्या झालेल्या लघु उद्योजकाचं नाव आहे. हे मारेकरी त्याच्या ओळखीचे असावेत असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त मनोज लोहिया आणि पोलीस उपायुक्त नितीन बगाडे यांनी घटनास्थळी धाव घेत पुढील तपासाच्या सूचना दिल्या आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Sajapur, Chhatrapati Sambhajinagar.